इडली डोसा uttapa medu vada सर्व काही विसरून जाल जेव्हा तुम्ही हा नाश्ता एकदा बनवून खाल तेव्हा. नमस्कार, आज आपण काहीही न भिजवता न आंबवता अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारा झटपट असा चविष्ट नाश्ता तयार करणार आहोत. त्यासोबतच ना मस्त अशी लाल चटणी देखील बनवून दाखवलेली आहे. हा नाश्ता पाहना अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत गुबगुबीत हलका फुलका तयार झालेला आहे. अजिबात वातट होत नाही. सकाळी जरी बनवून ठेवला, संध्याकाळी जरी खायला गेलात ना, आहे तसाच मऊ लुसलुशीत राहतो. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. झटपट असा नाश्ता तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपण लगेचच बॅटर बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा घेतलेला 1 वाटी रवा काढून घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं ताजं किंवा आंबट असेल ना तर अजूनच हा नाश्ता चवीला छान तयार होतो, पण अगदीच आंबट दही घ्यायचं नाही. आता अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालूयात आणि एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. थोडंसं तेल घातलं ना की आपला जो नाश्ता आहे तो खाताना अजिबात घशाला दाटल्यासारखा वाटत नाही आणि साखर घातल्यामुळे चवीला अगदी खमंग असा तयार होतो. झाकण लावून छान असं मिक्सरला 1-2 वेळा फिरवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे अर्धी वाटी पाणी घालून मस्तच मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला थोडंसं पाणी कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. तुम्ही ह्या ठिकाणी बॅटरची थिकनेस पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. आता लगेचच एका मिक्सिंग बाउलमध्ये हे तयार केलेलं बॅटर घालून घेऊयात. तरीसुद्धा मला हे तयार केलेलं मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, म्हणून ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण बारीक करून घेतलं होतं ना, अगदी सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटीपेक्षा थोडंसं पाणी घातलं, चांगलं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि ह्यामध्येच हे पाणी घातलेलं आहे, म्हणजे कसं मिक्सरला काही लागलेलं असेल ते पण निघून जाईल. आता चांगलं हे घातलेलं पाववाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, पाण्याचा अंदाज घेत तुम्हाला हे पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बॅटरची थिकनेस पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. आता चवीला अजूनच नाश्ता मस्त असा स्वादिष्ट तयार होण्यासाठी एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं देखील चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये रवा घातला आहे. रवा भिजायला थोडासा टाईम लागतो, म्हणून एक साधारणतः 15 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून रवा मस्त असा फुलेल आणि आपला नाश्ता मस्त असा हलका फुलका जाळीदार आणि लुसलुशीत तयार होईल. आपलं बॅटर भिजते तोपर्यंत आपण लगेचच मस्त अशी खमंग लाल चटणी देखील बनवून घेऊया.
चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, थोडंसं चिंच घेतलेलं आहे आणि त्यासोबतच पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी ताजा ओला नारळ बारीक बारीक असा कापून घेतलेला आहे. आता आपण लगेचच चटणी बनवायला सुरुवात करूयात. आता एका पॅनमध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच एक मोठा चमचा चणा डाळ घालायची आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ आहे, कच्चीच आहे. मी सुती कापडाने चांगली अशी सुरुवातीला पुसून घेतलेली होती. आता ही जी चणा डाळ आहे ना, मस्त असा हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे उडदाची डाळ असेल ना, ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी चणा डाळीच्या सोबतच अर्धा चमचा घालू शकता आणि छान अशी भाजून घेऊ शकता. चणा डाळ भाजून तयार आहे, हलकासा रंग बदललेला आहे, हलकासा पांढरा रंग आलेला आहे. आता लगेचच आपण जे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि चिंच घेतलेली होती ना, ते सर्व साहित्य आता यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो पटकन असा मॅश व्हावा ना, म्हणजे पटकन तेलामध्ये वितळावा, त्यासाठी मी या ठिकाणी लगेचच चवीनुसार मीठ घालून घेत आहे, जेवढं चटणीला लागणार आहे तेवढं, आणि चांगलं असं हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो छान असं नरम होत नाही ना, तोपर्यंत छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक 2 ते 3 मिनिटातच सर्व आपण घातलेला कांदा टोमॅटो हलकासा नरम झालेला आहे, मस्त असं परतलं गेलं आहे. आता जेव्हा असं नरम होईल ना 80% तेव्हा लगेचच एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल ना, तर तुम्ही हे सर्व मिश्रण भाजतानाच त्यासोबतच ज्या काश्मीरी लाल मिरच्या भेटतात ना सुकलेल्या, त्यासुद्धा घालू शकतात. माझ्याकडे त्या मिरच्या नव्हत्या म्हणून मी एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा साखर घालायची आहे. साखर आवर्जून घाला, त्यामुळे चटणी ना चवीला खूप छान लागते. आता ही घातलेली मिरची पावडर, साखर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अर्धा मिनटं परतून घेऊयात. या ठिकाणी चटणी तयार करण्यासाठी लागणारं जे मिश्रण आहे ना, ते छान असं भाजून तयार आहे. रंग पाहणं अगदी सुरेख आलेला आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण जे पाववाटी ओला ताजा नारळ कापून घेतला होता ना, तो देखील घालायचा आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गॅस बंदच केलेला आहे. हे जे मिश्रण गरम आहे ना, तेव्हाच आपल्याला हा घातलेला जे ओला नारळ आहे ना, तो परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी चटणी तयार करण्यासाठी लागणारे जे मिश्रण आहे ना, ते तयार आहे. थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडीशी पातळ चटणी हवी असेल ना, तर वाटताना अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे आपली ह्या ठिकाणी मस्त अशी लाल चटणी तयार झालेली आहे. रंग पाहणं अगदी सुरेख आलेला आहे. ही चटणी ना एकदमच बारीक न करता थोडीशी अशी रवाळ ठेवायची, म्हणजे खाताना ना चवीला खूप छान लागते. आणि ताजा ओला नारळ घालून नक्की ही चटणी करून बघा, खूप छान लागते. ओला नारळ नसेल ना तर सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. तयार केलेली चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता आपण लगेचच एक छोटासा तडका देऊयात. तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली, कढीपत्ता घातला, हिंग घातलं आणि आता लगेचच ही कडकडीत तेलाची फोडणी आपण चटणीवरती घालायची आहे. आता आपली ह्या ठिकाणी झटपट तयार होणारी 2 मिनिटात लाल चटणी तयार आहे. आता ही चटणी तुम्ही इडली डोसा कशासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. चटणी तयार झालेली आहे. 20 मिनिटांनंतर आपण जे बॅटर भिजत ठेवलं होतं ना ते देखील अगदी छान असं भिजलं गेलं आहे. आता ज्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही हा नाश्ता सेट करणार आहात ना त्या भांड्याला आधीच लगेचच तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं पटकन या भांड्यामध्ये हे मिश्रण ओतून घेता येईल. 20 मिनिटांनंतर झाकण ओपन केलेलं आहे. पुन्हा एकदा मिश्रण चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता रवा असल्यामुळे थोडंसं मिश्रण भिजल्यानंतर घट्ट झालेलं आहे, पण अगदी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. आज आपण अगदी झटपट असा हा नाश्ता तयार करणार आहोत. मस्त असा गुबगुबीत जाळीदार नाश्ता तयार होण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालत आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी वरतून थोडंसं पाणी घालायचं आहे. इनो घातल्यानंतर मात्र घाई करायची आहे, फटाफट हे मिश्रण एका दिशेने चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी खाण्याचा सोडा वापरला तरीसुद्धा चालेल. हे पहा, इनो घातल्यानंतर मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, अगदी छान असं फुललेलं आहे. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता असं इनो घातल्यानंतर जास्त वेळ बॅटर असंच ठेवायचं नाही. कढईमध्ये एका साईडला पाणी आधी उकळायला ठेवायचं आहे. आधी उकळणं फार गरजेचं आहे, तेव्हाच तुमचा नाश्ता छान असा फुलणार आहे. आता लगेचच तेलाने ग्रीस करून घेतलेलं हे ताट ठेवायचं आहे. तयार केलेलं मिश्रण लगेचच या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक साधारणतः मध्यम ते मोठ्या गॅसवरती 15 मिनिटं आपल्याला हा नाश्ता छान असा वाफवून घ्यायचा आहे. साधारणतः 15 मिनिटं झालेली आहेत. मोठ्या गॅसवरती मी हा नाश्ता छान असा वाफवून घेतलेला आहे. झाकण ओपन करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा आपला हा नाश्ता फुललेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, परफेक्ट. आता हे जे ताट आहे ना ते बाहेर काढायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी नाश्त्याचं ताट पूर्णपणे पंख्याखाली मी 15 ते 20 मिनिटं थंड केलेलं आहे. थंड झाल्यानंतरच हा नाश्ता डिमोल्ड करायचा आहे. आता आपण मस्त याचे काप करून घेणार आहोत, कट करून घेणार आहोत. हे पहा या पद्धतीने सुरीच्या मदतीने एक साधारणतः 7 ते 8 भागांमध्ये मी हा नाश्ता कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ढोकळ्यासारखे पीससुद्धा ह्याचे कट करू शकता. मला ह्याप्रमाणे ह्या आकारामध्ये कट करायचा होता म्हणून मी 7 ते 8 भागामध्ये मोठ्या मोठ्या आकारामध्येच हे पीस कट करून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतरच कट करायचा आहे, म्हणजे छान असा निघतो. असे पीस कट करून झाल्यानंतर जो बाजूचा भाग आहे ना तो आपल्याला सुरीच्या मदतीने सैल करून घ्यायचा आहे आणि कलथ्याच्या मदतीने एक एक पीस आपल्याला लूज करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तुम्ही पहा ना अगदी मस्त असा जाळीदार हा नाश्ता तयार झालेला आहे. मागून पहा अगदी नाश्त्याला छान अशी जाळी पडलेली आहे, अगदी हलका फुलका तयार झालेला आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व कापून घेतलेले पीस आहे ना ते आपण कलथ्याच्या मदतीने वेगळे करून घेऊयात. रोज सकाळी उठल्यावरती काय बनवायचं नाश्त्याला आणि रोज रोज पोहे किंवा उपमा खाऊनसुद्धा कंटाळा येतो, डोसा खाऊनसुद्धा कंटाळा येतो, इडली डोसा करायलासुद्धा थोडासा वेळ लागतो. तर अगदी इडली डोशालासुद्धा तुम्ही विसरून जाल जेव्हा तुम्ही हा नाश्ता खाल तेव्हा. आता आपण ना या नाश्त्याला अजून एक ट्विस्ट देणार आहोत, मस्त अशी फोडणी देणार आहोत, त्यामुळे हा नाश्ता अजूनच चवीला छान लागणार आहे. हे पहा अशा प्रकारे सगळे पीस मी वेगळे करून घेतलेले आहेत.
आता ना आपण हे जे कापून घेतलेले नाश्त्याचे पीस आहे ना त्यांना आपण एक फोडणी देऊयात. त्यासाठी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये अगदी एखादा चमचा तेल घालायचा आहे किंवा ब्रशने तेल ग्रीस केलं ना पॅनला तरीसुद्धा चालेल. थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की लगेच सांबर मसाला थोडासा घालायचा आहे, भुरभुरायचा आहे. जर तुमच्याकडे सांबर मसाला नसेल ना तर पावभाजी मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता हे कापून घेतलेले 2-3 पीस असे ठेवायचे आहेत आणि हा जो घातलेला जो मसाला आहे ना सांबर मसाला मस्त असा दोन्ही बाजूनी लावून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती साधारणतः 1 ते 1.5 मिनटं आपल्याला हे जे नाश्त्याचे पीस आहेत ना ते मस्त असे या तव्यावरती फ्राय करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे ना हा नाश्ता चवीला खूप अप्रतिम लागतो. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी मी 1-2 मिनटं हा नाश्ता छान असा फ्राय करून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूने तुम्हाला थोडासा मसाला कमी वाटत असेल ना तर वरतून थोडासा नाश्त्यावरती सांबर मसाला भुरभुरून घेऊ शकता दुसऱ्या बाजूला. हे पहा, या पद्धतीने नाश्ता मी फ्राय करून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेल्या सर्व नाश्त्याचे पीस थोडा थोडा सांबर मसाला घालून फ्राय करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पावभाजीचा फ्लेवर आवडत असेल ना तर पावभाजी मसाला घालूनसुद्धा हे फ्राय करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा प्लेनसुद्धा ठेवू शकता. याच पद्धतीने सर्व आपण नाश्ता फ्राय करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे सर्व नाश्ता मी मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. रंग पाहणा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही हा गरमागरम नाश्ता सांगितलेला एकदा लाल चटणीसोबत खाऊन पहा, खूप अप्रतिम लागतो. इडली डोसासुद्धा विसरून जाल इतका हा आपला हा नाश्ता चवीला चविष्ट असा तयार झालेला आहे. थंड जरी झाला ना तरी अजिबात वाटत किंवा कडक होत नाही आहे, तसाच मऊ लुसलुशीत राहतो. कशी वाटली तुम्हाला माझी याची रेसिपी? आवडली असेल तर एकदा मी सांगितल्याप्रमाणे झटपट असा हा नाश्ता जरूर करून पहा. कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. रेसिपी आवडली तर एक लाईक जरूर करा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.